सातत्याने महाराष्ट्रामध्ये काय होत आहे की कायद्याची बाजू घेणारे आणि बेकायदेशीरपणे वागणारे बेकायदेशीरपणे वागणारे सामान्य नागरिक बेकायदेशीरपणे वागणारे काही पोलीस अधिकारी आणि बेकायदेशीरपणे वागणारे काही राजकीय नेते यांचं सतत चेहरे आपल्या समोर येतात मग आता जर अक्षय शिंदेच्या संदर्भात संबंधित पोलिसांवर कारवाई करण्याचे आदेश झालेले असतील तर पोलीस हे एक साधे त्याला आपण काय म्हणतो सॉफ्ट टार्गेट आहे पोलिसांवर कोणी दबाव आणला पोलिसांवर कोणी दबाव आणून अक्षय शिंदेचा एन्काउंटर करायला लावला याची माहिती घ्यावी लागेल आणि त्याचा स थेट संदर्भ हा बदलापूरच्या भिंतींवर ठाणे जिल्ह्यातल्या भिंतींवर लिहिला होता की बदला पुरा व्हा असं म्हणून ज्या राजकीय नेत्यांचे चित्र फोटो लावण्यात आले होते त्या नेत्यांवर सुद्धा ते कोणत्याही मोठ्या पदावर सुद्धा त्यांनी पदा बेकायदेशीर वर्तन केलेलं असल्यामुळे त्यांनासुद्धा या कायद्याच्या कचाट्यात घेण्याची आवश्यकता आहे असं माझं स्पष्ट मत तेव्हापासून आहे तुम्हाला आज कोण नेमकं या सगळ्या प्रकरणात आहे असं वाटतं कारण सातत्याने या संदर्भात तुम्ही देखील आवडतो बघा ज्यांनी ज्यांनी अक्षय शिंदेच्या एन्काउंटर नंतर एन्काउंटरचं समर्थन केलेलं आहे ते अत्यंत जुनाट विचारांचे बेकायदेशीर डोक्याचे आणि कायदा समजून न घेता केवळ सत्ता आपल्या हातात आहे म्हणून सत्ताधीश बनू पाहणारे हुकुमशाही प्रवृत्तीचे जे नेते आहेत त्यांनी अक्षय शिंदेच्या मृत्यूचं राजकारण केलं भांडवल केलं आणि त्याचं समर्थन सुद्धा केलेलं आहे ज्यांनी तेव्हा एका महत्त्वाच्या पदावर असताना असं म्हटलं की पोलिसांना आम्ही बंदुका काही खेळण्यातल्या दिलेल्या आहेत का त्या खेळण्यासाठी आहेत का असं ज्यांनी म्हटलं असेल त्यांच्यावर ते काल येऊन गेले कोल्हापुरामध्ये त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे असं सुद्धा माझं मत आहे